पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संत तुकाराम प्राथमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून पॅन्थर लक्ष्मण भूतकर, ॲडव्होकेट सतीश राऊत, संजय सरोदे, दशरथ कांबळे व संदीप सोनवणे, संगीता खिलारे यांची उपस्थिती होती.
एक साथ संविधान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ ऊंची आवाज में संविधान शुरू करेंगे, शुरू करो.
एक साथ हाथ नीचे, एक साथ राज्य गीत के लिए तैयार होंगे, तैयार हो।
दशरथजी कांबळे सर यांचे स्वागत संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय सोनवणे सर यांचं स्वागत यशस्वी, ज्यांच्यामुळे ज्ञान संदेश शिक्षण संस्थेचं वृक्ष हळूहळू हे विशाल वृक्षाकडे वळत आहे. या मंगल प्रसंगी आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी विद्यार्थ्यांनी
माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते दोन शब्द तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आपल्या मनात स्वातंत्र्य, आपले शब्द नवीन, आपल्या हक्काचा अभिमान आपल्या आत्म्याचा ठेवून प्रजासत्ताक दिन राष्ट्राला अभिवादन करूया. आज आपण आपल्या देशाच्या इतिहासातील एक अतिशय खास दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारी या दिवशी आपला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. पण याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की या दिवशी आपली स्वतःची राज्यघटना आहे, जी एका मोठ्या पुस्तका नियमसारखी आहे, जी आपला देश कसा चालवायचा याचे मार्गदर्शन करते. भारतरत्न खूप खूप आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुमच्यामुळे मी आज भाषण करत. Principal, teacher, parents and all my dear friends. My name is Sankalpa Sanju Dabade. Today is twenty-sixth January nineteen fifty, the Constitution.
ए इथं थांब, इथं थांब ना. टाळ्या वाजवा सर्वांनी. तर प्रमाणपत्र असू द्या.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले या थोर महापुरुषाला वंदन करून आज
सर्वांना रांगेत बसायला सांगायचं असं पुढे घ्यायचं असते विद्यार्थी. याला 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 बोलवा.
शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रकाशराव सोनवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आला. या संस्थेचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे सर, या संस्थेच्या संचालिका खिलारी मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते लंकेजी, भारतीय दलित पॅंथरचे तालुका जिल्हा अध्यक्ष संजय सरोदे, मराठवाड्याचे प्रमुख नेते दशरथजी कांबळे, जिल्हा सचिव ॲडव्होकेट सतीश राऊत, या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, या कार्यक्रमाला आवर्जून असे उपस्थित सन्माननीय आमचे सहकारी नेहमी असणारे पत्रकार संपादक माननीय घाटसरेजी, माननीय कोळेकरजी, मते साहेब, पडूळ सर आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आपलं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाला मी या ठिकाणी होतो त्यावेळेस आणि शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज विद्यार्थ्यांमध्ये जर पाहिलं तर फार मोठी तफावत आज दिसून आली. या ठिकाणी जे काही आपण कलागुण सादर केलं याचं कौतुक करावं एवढं थोडंच आहे.
याच्यातला फरकच बऱ्याचशांना कळत नाही. आजचा दिवस हा प्रजेचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेने प्रजेसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच प्रजासत्ताक राज्य. बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं नसतं तर आज तुम्ही आम्ही इथे जमलो नसतो, इथं बोललो नसतो. बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस सप्टेंबर एकोणीसशे चौवेचाळीस ला सांगितलं होतं की संविधान कितीही मोठं असलं, किती कितीही चांगलं असलं तरी जर हे संविधान एखाद्या भांडवलदाराच्या हातामध्ये गेलं तर तुम्ही आम्ही सर्व गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजची कंडिशन तशीच आहे असं मला वाटतं. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या कष्टाने, मोठ्या मेहनतीने दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस कष्ट करून, रक्ताचं पाणी करून हे संविधान लिहिलं. या संविधानामध्ये तुम्हा आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय दिला. त्याचबरोबर बाबासाहेबांनी एक शिक शिकवण दिली, शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा. विद्यार्थी मित्र, बाबासाहेब आंबेडकरांनी जसं आता मी मागच्याच आठवड्यामध्ये भूतान प्रदेशामध्ये गेलो होतो, तर भूतानच्या देशामध्ये राजेशाही आहे. राजा जो आज आहे त्याचा मुलगा छोटा जरी असला तर तो पुढचा राजा असतो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्यामुळं आपल्याकडे राजा निर्माण करण्याचा, राजा तयार करण्याची शक्ती जर दिली असेल तर बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेली आहे. आणि ती म्हणजे मतदानाची. बाबासाहेबांच्या मतदानाच्या अधिकारामुळं आपण आपल्या देशाचा राजा निवडण्याचे अधिकार आपल्याला आहे. आणि म्हणून जो मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला, स्वातंत्र्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, चालण्याचा अधिकार.